shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय news twenty four Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. शहरातील भिंगार कॅम्प परिसरात असणाऱ्या दमडी मशिदीजवळ गावठी पिस्तूल दोन जिवंत काडतूस बाळगणाऱ्या आरोपीला भिंगार कॅम्प पोलिसांनी जेरबंद केलंय. जाबीर सादिक सय्यद असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. गुप्त माहितीदारामार्फत माहिती अशी मिळाली की एक इसम त्याच्या कमरेला गावठी कट्टा लावून बुऱ्हाणनगर रोडवर दमडी मशिदीजवळ फिरत आहे. मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकातील अंमलदाराच्या पथकाला कारवाई करण्याचे आदेश दिले. पथकातील अंमलदारांनी सदर ठिकाणी जाऊन दमडी मशिदीजवळ जाऊन पाहणी केली असता तेथे एक इसम संशयास्पद फिरताना दिसून आलाय. सदर इसमाकडून एक गावठी बनावटीचा कट्टा व दोन जिवंत काडतूस असं जप्त करण्यात आलंय. रिझर्व्ह बँकेने नगर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचा बँकिंग परवाना रद्द केल्यानंतर केंद्र शासनाने बँकेवर नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये व्यवसायिक म्हणून एन डी सी डीचे संचालक गणेश गायकवाड यांची नियुक्ती केली होती. दरम्यानच्या पाच महिन्यांच्या कालावधीमध्ये तेवीस एप्रिल अखेर बँकेच्या थकीत कर्जदारांपैकी बारा कोटी अठ्याहत्तर लाख रुपये वसूल करण्यात आले आहेत. याचबरोबर पहिल्या व दुसऱ्या टप्प्यात सतरा हजार दोनशे ठेवीदारांचे दोनशे त्र्याण्णव पूर्णांक सत्तावन्न कोटी रुपये D I D C G सीच्या माध्यमातून परत करण्यात आले असून चौदा हजारांचे चारशे पंच्याऐंशी ठेवीदारांच्या क्लेम फॉर्मची पूर्तता झाली असून त्यांचे साठ कोटी रुपये डी I D C च्या माध्यमातून लवकरच परत करण्यात येणार असल्याची माहिती बँक प्रशासनाकडून देण्यात आली आहे. पती पत्नीचा वाद मिटवण्यासाठी गेलेल्यांना मारहाण केल्याची घटना मंगळवारी दुपारी नगर तालुक्यातील पिंपळगाव माळवी येथे घडली. या प्रकरणी पूजा प्रशांत पवार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून त्यांच्या पतीसह सात जणांविरुद्ध M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नामदेव लक्ष्मण चांदणे, निलेश नामदेव चांदणे, राजू बबन पवार, किशोर बबन पवार, प्रशांत बबन पवार, आशाबाई बबन पवार, अश्विनी राजू पवार यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. राहत्या घरी गांजाची विक्री करत असल्याची माहिती मिळाल्यावरून ahmednagar स्थानिक गुन्हे शाखेने कारवाई करून आरोपींकडून सत्याऐंशी हजार सहाशे पन्नास रुपये किमतीचा गांजा जप्त केला व त्यास जेरबंद देखील करण्यात आले. शहरातील मध्य वस्ती असलेल्या खिस्त गल्ली येथे हा छापा टाकण्यात आलाय. मतीन बशीर शेख असं आरोपीचं नाव आहे. बांधकाम व्यावसायिकाला निर्जनस्थळी नेऊन चाकू हल्ला करत त्याच्याकडील पन्नास लाख रुपये घेऊन आरोपी फरार झालाय. दहा दिवस उलटूनही आरोपीचा अद्याप शोध लागलेला नाही. दरम्यान आचारसंहितेच्या काळात एवढी रक्कम कशासाठी जवळ बाळगली याचीही चर्चा सुरू आहे. वडगाव गुप्ता येथील बांधकाम व्यावसायिक अशोक शेळके यांच्यावर पंधरा एप्रिल रोजी शेंडी बायपास रोडवर डोंगरे वस्ती येथे चाकूने हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात ते जखमी झालेत. या संदर्भात त्यांच्या मुलाने दिलेल्या फिर्यादीवरून M I D C police ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल केला गेला आहे.
शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतो. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.